सोलापुरातील डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणी संशयित आरोपी मनीषा मानेला 5 दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर न्यायालयासमोर हजर करण्यात आलंय. पोलिसांनी आरोपीला न्यायालयीन कोठडीची मागणी केल्याने आरोपीची 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे.
सोलापुरातील डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणी आरोपी मनीषा मानेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी मनीषा मानेवर गुन्हा दाखल आहे. मनीषा माने हिला आतापर्यंत एकूण 5 दिवसांची पोलीस कोठडी दिली होती. त्यानंतर आज पोलिसांनी न्यायालयीन कोठडी मिळावी अशी विनंती कोर्टाला केली होती. अखेर न्यायालयानं मनीषा माने हिची 14 दिवसांची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे.
आज तपास अधिकाऱ्याने न्यायालयीन कोठडीची मागणी केली, त्यामुळे न्यायालयाने 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आणि परंतु न्यायालयीन कोठडी मागताना तपास अधिकाऱ्याने पोलीस कोठडीचा हक्क अबाधित राखून न्यायालयीन कोठडी मागितली. आता याच्या सगळ्या सर्टिफाईड कॉपी काढून आम्ही सोमवारी किंवा मंगळवारी सत्र न्यायालयात जामीनसाठी अर्ज दाखल करणार आहोत. हे जे प्रकरण आहे, तुम्ही FIR सगळ्यांना तुम्हाला माहितीच आहे की या महिलेने एक मेल पाठवला आणि तो मेल पाठवून डॉक्टर साहेब व्यथित झाले आणि त्यांनी आत्महत्या केली असं पोलिसांचं कथन आहे. परंतु त्या मेलचं स्वरूप जर बघितलं तर त्या महिलेची फक्त व्यथा होती की मी या हॉस्पिटलला कधीपासून योगदान दिलेलं आहे आणि मी तुमच्या हॉस्पिटलसाठी काय काय केलेलं आहे, परंतु तुम्ही आज मला तुमच्याकडे वागवतात असे त्या मेलमधून तिने व्यथा मांडली आणि मला माझे अधिकार कपात करू नका आणि असं जर होत असेल तर मला आत्महत्या करावी लागेल असं त्या महिलेची तो मेल होता. परंतु मेल प्राप्त झाल्यानंतर डॉक्टर साहेब आणि त्यांच्या पत्नीने त्या महिलेला तिच्या हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतलं, तिने समजूत घातली. समजूत घातल्यानंतर त्या महिलेने डॉक्टर साहेबांची माफी मागितली, लिखित माफीनामा लिहून दिला. त्यामुळे जर लिखित माफी एक मुळात हा मुद्दा आहे की ती महिला जर त्रास देणारी होती आणि तिच्यामुळे एवढा प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास होणार होता, तर मुळात डॉक्टर साहेब आता त्यांच्या पत्नीने त्यांना बोलावून घेणार नसतं. ज्या